नमस्कार, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज मी पहिल्यांदाच असं बाहेर पडलो, ते म्हणजे मित्राच्या गावी आलो होतो सांगली. तिथून आम्ही चाललो आहे ज्योतिबाला. कडाक्याचं ऊन भरपूर होतं. सकाळी 8 वाजता आम्ही निघालो. फायनली आम्ही 2 तास प्रवास करून या ज्योतिबाच्या ठिकाणी पोहोचलो. ही भरपूर ट्रॉफिक होती. हळूहळू रस्ता काढून आम्ही असं ज्योतिबाच्या ठिकाणी पोचलो. हा माझा चालतोय तो मित्र पुढे. ही भाविकांची तुडुंब अशी गर्दी. हा समोर दिसतोय ते ज्योतिबाचं मंदिर. त्या मंदिरापर्यंत पोचायचं होतं. आम्ही थांबलो, रांगेत उभे होतो. बापरे बाप, पहिल्यांदाच मी असं देवदर्शनासाठी आलो होतो. तो म्हणजे योगायोग म्हणावा लागेल, कारण मी मित्राच्या गावी मित्राच्या लग्नासाठी आलो होतो. मित्र बोलला, चल आपण जाऊ ज्योतिबाला, कसं असतंय ते बघ. फायनली गुलाल बघा कसा ज्योतिबाचा. ही रांग ले हळूहळू आम्ही रांगेतून पुढे सरकत होतो. तसाच मी मोबाईल असा फिरवला होता. सिद्धिविनायक देवस्थान ट्रस्ट ग्वालियर. हळूहळू रांग सरकत होती. तब्बल 3 तास रांगेत उभे होतो. हळूहळू रांग सरकत होती. कडाक्याच्या उन्हात उभा होतो. बाप रे बाप, किती गर्दी. मुंग्यांसारखी पब्लिक वरून दिसत होती. हळूहळू सरकत होती. गर्दी बघा.
ही मिरवणुकीसाठी पालखी ज्योतिबाची संध्याकाळी 8:30 वाजता निघणार होती, पण काही कारणास्तव मला देवदर्शन करून मला गावाहून मुंबईला निघायचं होतं, म्हणून मला ही पालखी चुकली. हळूहळू हळूहळू बाहेर मस्त वाटतंय. भारी भारी गर्दी. किती छोटा पोरगा वाजवतोय बघा. कारण मी पहिल्यांदा आल्यामुळे मला अनुभव खूप वेगळाच वाटला, कारण इकडची माणसं खूप भारी.
दक्कनचा राजा ज्योतिबा माझा.
इथे लहान मुलांची ची गाडी चालत होते. मला लहानपणाची आठवण आली आणि म्हणून म्हटलं हा एक सुद्धा व्हिडिओ आपल्या.